मित्रांनो, आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हाऊसला, बाबासाहेबांच्या घरी सदिच्छा भेट द्यायला, त्यांचं त्यांना नमन करायला, वंदन करायला आलेलो आहे. तर बाबासाहेबांचे असे दुर्मिळ फोटोज आहेत ज्या S C S T O B सींना मनुवाद्यांचा राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैचारिक फटका बसला होता. वर्षानुवर्षे ते गुलाम होते आणि त्या गुलामीच्या बेड्यांना तोडून ज्या महामानवांनी आपल्याला आज मान सन्मान, एकेकाळी आपण बैलगाडीतही बसू शकत नव्हतो का शिवू शकत नव्हतो, आज आपण विमानाने फिरण्यास लायक झालो आहोत. ते लायक करणारे, आपल्याला ह्या परिस्थितीत आणणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडनमधील घर. आज ऑफिस सुटल्यानंतर वेळ होता. हा मागच्या साईडला ही रेल्वे आहे. रेल्वे आणि बाबासाहेबांचा स्टॅच्यू बसवलेला आहे. कदाचित तुम्हाला ट्रेनचा आवाज येत असेल. तुम्हाला एंट्रन्स दाखवतो. ही भगवान बुद्धाची मूर्ती एंट्रन्सलाच आहे. हा बाहेरचा परिसर आहे. माझी गाडी त्या साईडला पार्क केलेली आहे. आणि बाबासाहेबांचं नाव असलेला इथं हे अशा प्रकारचं जे जे महामानव आहेत जगातील, आणि जगातील महामानव ज्या ज्या ठिकाणी वास्तव्यास होते त्या ठिकाणी अशा प्रकारे ब्ल्यू प्लेट ह्या यू के गव्हर्नमेंटतर्फे पूर्ण लंडनभर लावलेले असतील. आता आपण बाबासाहेबांच्या बेडरूम, त्यांचा टेबल, त्यांचं अभ्यासाचं साहित्य, त्यांची पुस्तके.
हा बाबासाहेबांचा त्यावेळेचा लिव्हिंग रूम होता, म्हणजे आपण त्याला हॉल म्हणतो. थंडी वाजू नये म्हणून हे जुन्या पद्धतीचे हीटर, हे बाबासाहेबांचे सर्व खंड, महत्त्वाची पुस्तकं, मूकनायकची प्रत आणि हा बाबासाहेबांचा डायनिंग टेबल. हे त्यांचे सर्व खंड, पुस्तकं, अण्णाभाऊ साठेंचे हे पुस्तक इथे आहे. अण्णाभाऊ साठेंचे सर्वच, अण्णाभाऊ साठेंचे शासनाने प्रकाशित केलेले सर्व खंडच त्यांचे साहित्याचे आहेत. बाबासाहेबांचे हँडरायटिंग असलेले लेटर्स आणि भारताचं सर्वोच्च कॉन्स्टिट्यूशन, सर्व धर्मग्रंथाच्या वरती असलेलं, सर्वांना समानतेची वागणूक देणारं, सर्व जाती धर्मांना एक संघ बांधून ठेवणारं, सर्व राज्यांना, प्रांतांना, देश, वेश, भूषा, धर्म, जात, पंथ कुठलाही भेद न करता सर्वांना सामावून घेणारं आणि सर्वांना समानतेची वागणूक देणारं हे बाबासाहेबांचं कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, संविधान. हा अनमोल ठेवा बाबासाहेबांच्या पत्र्याचा. हा दुसरा मजला होता, आपण आता तिसऱ्या मजल्यावरती आलेलो आहोत. तिसऱ्या मजल्यावर जात असताना रेल्वेचा आवाज येतो आहे. मागच्या साईडलाच रेल्वे आहे. हा एक रूम आहे, बाहेरचा व्ह्यू आहे. बाबासाहेबांच्या घरात आंबेडकर हाऊसमधून आपण अशी एक मनोकामने प्रार्थना करूया, अशी मनोकामनेची इच्छा व्यक्त करूया की आपण बाबासाहेबांचे अधुरे राहिलेले सर्व स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करूयात. बाबासाहेबांचं अलमारी, कपडे ठेवण्याची. काय बाबासाहेबांचा चष्मा इथं आहे. सिल्वर लिंक पोईट, बाबासाहेबांचा युनिफॉर्म, कपडे आहेत. हे बाबासाहेबांचे ट्रॅव्हलिंग किट आहे. आणि हा बाबासाहेबांचा बेड आहे. बाबासाहेब जिथे आराम करत असतील तो बाबासाहेबांचा बेड आहे. आणि बाबासाहेबांनी अभ्यास करण्याची ही खुर्ची आणि हा टेबल हा बाबासाहेबांचा. बाबासाहेबांची इंडियन पेनल कोड ही पुस्तक इथं आहे. मागच्या वेळेस मी मला वाटतं ॲनालिसिस ऑफ the caste इथं पाहिलं होतं, पण आता काय दिसत नाही. बाबासाहेबांनी यूज यूज केलेले चहा, चहाचा कप आणि चहाची किटली, पूर्ण सेट आहे हा. आणि मागची दिसणार आहे आपल्याला रेल्वे ट्रॅक्स. तर मित्रांनो, त्या काळात बाबासाहेब आंबेडकरांनी एवढे परिश्रम घेऊन, एवढ्या कष्टाने अभ्यास करत करत समाजाची जाण ठेवून समाजासाठी एवढं महान काम केलेलं आहे. मी इथून एकच प्रार्थना करतो की आंबेडकरी चळवळीतील महाराष्ट्रातीलच नाही, जिल्ह्यातील, शहरातील, महाराष्ट्रातील, देशातील सर्व एकत्र, सर्व नेते, सर्व गटतट मोडून एका छत्रछायेखाली, एका पक्षाच्या झेंडा निळ्या झेंड्याखाली येतील आणि ह्या देशात बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे या देशाची शासनकर्ती जमात बनवून, बाबासाहेबांनी जो आपल्याला मंत्र दिला आहे की जा ह्या देशाची शासनकर्ती जमात बना, तर मला खात्री आहे की आपण सर्व गटतट विसरून, मतभेद विसरून शासनात, प्रशासनात आपली भागीदारी सिद्ध केली पाहिजे. मग ती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, विधान परिषद असेल, I P S C, U P S C, M P S C सर्व क्षेत्रात स्टाफ सिलेक्शन असेल, क्लास वन, क्लास टूचे पदं काबीज केले पाहिजेत, सत्तेतली ताकद काबीज केली पाहिजे. सर्वप्रथम बाबासाहेबांचा मंत्र, मुलांना चांगल्या शाळेत शिक्षण दिलं पाहिजे. मुलं उच्च शिक्षित झाली तर हीच आपली खरी प्रॉपर्टी आहे आणि उच्च शिक्षित झाली तर त्यांना जाणीव राहते समाजाची आणि येणाऱ्या काळामध्ये समाजाला त्यांची मदत होते. आज सहजच वेळ मिळाला म्हणून मी बाबासाहेबांच्या या पावन पवित्र मंगल अशा वास्तूमध्ये आलेलो आहे. व्हिडिओ खूप लांब झालेला आहे, मी पहिल्यांदाच हा व्हिडिओ केलेला आहे. पण सर्वांना इथून मी सर्व भारतातील आंबेडकरवाद्यांना, सर्व चळवळीतील लोकांना जय भीम, नमो बुद्धाय. समाजासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं आणि.